विश्व मंदिर एज्युकेशन सोसायटीद्वारा संचालित महात्मा फुले प्राथमिक शाळा जळगांव जामोद, तालुका जळगांव जामोद, जिल्हा बुलढाणा. प्रवेशोत्सव दोन हजार चोवीस पंचवीस. अनुभवी व तज्ज्ञ शिक्षक वर्ग, परिपूर्ण शिक्षक वर्ग, तंत्रस्नेही, एज्युकेटेड, अनुभवी, आदर्श शिक्षक. इयत्ता पहिली ते चौथी करिता सेमी इंग्लिश प्रवेश देणे सुरू आहे. लिमिटेड जागा. आजच आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपला प्रवेश निश्चित करा. तर विचार कशाला करता? शाळेचे वैशिष्ट्ये काय आहे? ई लर्निंग सुविधा आजची गरज. सुसज्ज ग्रंथालय, तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक, वक्तृत्व, वादविवाद, निबंध, चित्रकला इत्यादी परीक्षेचे आयोजन केले जाते. तसेच स्पर्धा परीक्षेचे मार्गदर्शन केले जाते. खेळण्याकरिता पुरेसे मैदान, सांस्कृतिक कार्यक्रम, शैक्षणिक सहल, प्रत्येक युनिटवर सराव, पालक संपर्क, प्रत्येक वर्गाचा व्हॉट्सअप ग्रुप. इयत्ता पहिली ते चौथी पर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तके, प्रत्येक विद्यार्थ्यांवर वैयक्तिक लक्ष, माता पालक सभा. दररोज सर्व विद्यार्थ्यांना आनंदमय वातावरणात पोषक असे शालेय पोषण आहाराचे वाटप.
मी माझ्या मुलाचा प्रवेश महात्मा फुले प्राथमिक शाळा जळगांव जामोद इथले घेतलेला आहे. तुम्हीसुद्धा आपल्या मुलाचा प्रवेश तिथेच घ्या, कारण तिथेच शिक्षणाबरोबर मुलांचा सर्वांगीण विकाससुद्धा होतो. जळगांव जामोद तालुक्यातील एकमेव शाळा म्हणजेच महात्मा फुले प्राथमिक शाळा. अतिशय मोजक्या जागा शिल्लक आहेत तर.
तर विचार कशाला करता, दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि आजच आपल्या मुलाचा प्रवेश निश्चित करा.